तुझी नोंद सापडली बा, एवढं देतो.
येणार 54 लाख.
त्यांना अर्ज करणं त्याचं काम आहे.
हा,
हा, ते नका करू
हा
अर्ज करणं त्याचं काम.
देऊ. आता तुम्ही अर्ज करायला लावता आणि त्याला आता मी महिन्यापूर्वी सांगितलं म्हणतो ना.
हा, आता ते तेवढं सहन करावं लागेल ना, तेवढं सहन नाही केलं तर कसं होईल? किती
आता सहन केलं ना, माहित नाही ना भाऊ, तुम्ही 54 लाख नोंदी काढल्या, पण हे महिन्यात म्हणलो होतो ना मी तुम्हाला मागच्या,
नाही, पण आम्ही नोंदीचं देतो ना 2 दिवसात, 2-3 दिवसात. तेवढं चूक झाली ते आता आम्ही सरकारकडे माफी मागतो.
आज थोडंच म्हणलो. नाही नाही, माफी नाही, आम्हाला कोण गरज आहे माफी नका मागू, आम्ही काय तुमच्या रोज व्यक्त करत नाही. तुम्ही सांगा किंवा मग नंतर मीही सांगतो, त्याची काय अडचण नाही. मला मी बी आकडा घेतलाय तो. जर 54 लाख नोंदी सापडून तुम्ही जर एवढ्याशा नोंदी दिल्या असल्या, ऐका ना तुम्ही आता, तर आम्ही समाजाला सांगितलंय की 54 लाख मिळाल्या, त्याला 4-4 बी मिळून द्या तरी 2 कोटी मराठा आजच आरक्षणात गेला असं आम्ही सांगितले.
मला हा,
ज्या दिवशी शोध घेतलाय त्या दिवशी 54 लाख लोकांना प्रमाणपत्र दिलेलेच नाही, तर मग याचा उपयोग काय? हे आम्ही काल तुम्ही याच्या अगोदर शोधलंय.
आता मी बोलू का? मराठवाड्यात 30,000 नोंदीपैकी 12,000 प्रमाणपत्र दिले, अर्धे दिले ना आपण. महाराष्ट्राचा आकडा माझ्याजवळ नाही आहे.
बरोबर
12,000 दिले ना, अर्धे दिले ना.
बरोबर.
30,000 नोंदीच्या पैकी 12,000 दिले ना आपण.
12,000 दिले. 12,000 इंटू
मराठवाडा
आजचा आकडा 14 आहे.
आता 14,000 आहे, अर्धे दिले ना आपण.
आजचं 14,000 आहे. 14,000 आकडा आजचा.
काल मीटिंग झाली
महाराष्ट्रातला आकडा
हा,
आज 2000 दिले, जास्त दिले नाही.
तुम्हाला थोड्या वेळाने देतो आम्ही, असं नाही आहे काहीच दिले नाही असं नाही आहे
14,000 हे 14,000.
काहीच दिले नाही का म्हणलो मी.
ना, पण दिले ना आपण. पाटील साहेब तुम्ही माना लागत ना तुम्हाला, प्रशासनाचं कौतुक नाही करावं लागेल का थोडंसं?
काय प्रशासन हे तुमच्या पुढं कागद आहे, काय कौतुक करता त्यांचं?
त्याच्या ठोकू ना आपण, त्याला ठोकायला आताच जातो मी इथून उठला का त्याला त्याला आपण आता ठोकू धरून चाल.
हे असलेच आहेत ना आमच्या वाट्याला हे चाललंय. एखादी जवळ झालं काय म्हणते 80 वर्षाचं म्हाताऱ्या लेकरू झालं ना आम्हाला आता कधी काही आरक्षण मिळालंय बघा वाटायला लागलं आम्हाला कसलं आहे, तर ते बघून द्या ना. हे लोक मध्येच सह्या करणार तर कोणी काय करणार. याच्या अगोदरचा एक माणूस होता कोणीतरी, त्याचा एका सहीवरूनच राहिलं बा. मंडल अधिकाऱ्यांनी ते सही केली, त्या तहसीलदारनं केली, त्या SDM केली, ते कोण काय नव्हे पेशकार कोण असतोय कोणाला माहिती हो.
याचा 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 फायदा तुम्हाला होईल.
तो मग मला ज्या दिवशी सवड मिळेल त्या दिवशी मी करीत असतो.
तुम्ही त्याला तुम्ही काय आढावा घ्या बरं, जे प्रलंबित आहे
हो,
नाही, हे जालन्याचंच नाही, पुरं महाराष्ट्राच आहे.
ना महाराष्ट्राच घेऊ ना.
नाही, महाराष्ट्राचाच आढावा घेत आहे.
आता हे कलेक्टर इथं आहे त्यांना इथं सांगू, बाकीचे तिकडे सांगतो,
बहुत दुसरा असं एक लोकांची अडचण की दाखला असताना, पुरावा असताना गृह चौकशी करतात, पुरावा नसताना गृह चौकशी.
काही गरजच नाही आहे.
आणि त्याच्यात पण काय त्यांनी केलं?
आता तुम्ही आता हे एका एका प्रकरणाचं काढत बसलं ना तर वर्ष जाईल, तुम्ही लक्ष द्या.
याच्यातच वेळ घातलाय त्यांनी आतापर्यंत, म्हणून ही वेळ आली मुंबईला जायची.
तुम्ही एक एक प्रकरण काढत बसाल तर इथंच आपल्याला तहसील कार्यालय सुरू करायला.
नाही, दोनच काम करा, लय मोठे नका करू. 54 लाखांना दिलेले प्रमाणपत्र द्या तर याचा फायदा आहे. आणि आम्ही याच्याबद्दलचा सगळा अभ्यास करतो. आता हे तुम्ही काही शब्द सरकारी आहे त्याच्यात आम्ही अभ्यासकाला बोलवतो
पण प्रमाणपत्रासाठी तो अर्ज करावा लागेल ना लोकांनी.
आपण शिबिरं घेऊ ना, काही मोठी गोष्ट
आणि उद्या तुम्हाला सांगतो.
हो, बरोबर.
आहे का ते? सरकार शासन आपल्या दारी कार्यक्रम आहे तसा हा प्रत्येक गावात घेऊ, काय तिथं विशेष आहे ते?
हा, तसाच हा घेऊया.
काय लगेच मनावर घेतलं काय
आता मराठवाड्यात तर आठ जिल्ह्यात करतोच आहे आपण शिबिरात.
पण हे काम आम्ही तुम्हाला एक महिन्यापासून सांगत होतो करा, आता निघायच्या टायमाला करायला लागलं. आता उत्कुल तिकडे हालत काय झाल्या असत्या, किती गरीबाचं कल्याण झालं असतं.
आता होईल ना.
आता काय 20 तारीख जवळ आली ना, आता काय घेता?
लोक.
हा, बरोबर आहे.
समजून घ्या, मला काय बोलायचं ते समजून घ्या. हे मी महिन्यापूर्वीच सांगितलं होते, पटापट करा, कुणी ध्यान नाही दिलं त्या टायमाला. आता निघायच्या टायमाला ध्यान द्यायला लागले तर आता तुमचा प्रश्न काय, आता इतक्या लवकर कसं होईल?
तुम्ही निघाले ना, निघायचं आव्हानच दिलं नसतं तर आम्ही काय ध्यान दिलं असतं?
त्यासाठी महिन्याभर.
तुम्ही निघायचं आव्हान दिलं म्हणूनच ध्यान देणं सुरू आहे.
हा, पण मग आता शेवटच्या टप्प्यात द्यायला लागले ना तुम्ही. आता व्हायना ना,
तसंच असते ते, ताण लागल्यावरच पाणी टाकते का नाही त्याच्यात माणूस.
आता व्हायना ना ते 2 दिवसात तुम्हाला होत आहे का मग?
अरे पण ते तुमच्यामुळेच होऊन आलं का नाही दादा? तुम्ही जर हे 20 तारीख दिली नसतं तर आम्ही खाली आलो असतो, आम्ही झोपलो असतो मस्त.
काय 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 आम्ही तुमच्या शब्दाच्या पुढं नाही, तर मी जाहीर हे शब्द सांगतो नाही, 20च्या आत हे सगळं करा 19 पर्यंत.
तुमच्यामुळेच होत आहे ना. नाही, विचार आता असं आपल्याला त्यांना माहिती देता येईल, तुझी भाव जातीत नोंद सापडली एवढं देता येईल, जेवढं होते तेवढंच सांगू आम्ही.
सापडली आहे, एवढं देत आहे.
हे तुम्हाला ते लागेल तर आज इथंच रात्रभर थांबून सांगायला तेच काम करतो आम्ही, नाही का?
नाही तेच करायला लागणार आहे तुम्हाला, 20च्या आत हे करावंच लागणार आहे 54 लाखाला.
त्याला आपण नोंद, तुझी नोंद सापडली भाव एवढं देतो, त्यांना अर्ज करणं त्याचं काम आहे.
हा,
हा ते नका करू
हा
अर्ज करणं त्याचं काम आहे.
देऊ. आता तुम्ही अर्ज करायला लावता आणि त्याला आता मी महिन्यापूर्वी सांगितलं म्हणतोय ना,
हा, आता ते तेवढं सहन करावं लागेल ना, तेवढं सहन नाही केलं तर कसं हो?
आता सहन केलं ना 42 वर्षे.
तुम्ही बंद सहन केलं, आता एक एवढंच शेपूट राहिलं ते सहन करून टाका. हे तुम्ही मोठं हत्ती काढलं ना याच्यात, तुम्ही म्हणता तसंच झालं ना, तुमचा एक शब्द नाही सोडला त्याच्यात,
नाही नाही अहो झालं पण आता, पण झालं कधी आता निघताना
तुमच्यामुळंच झालं ना ते आखरी.
आपण ते आता मिळालं ना तरी बी
तुम्ही सांगा किती लढले, किती मोर्चे निघाले, झालं का काही?
तारीख मोडत नाही भाऊ.
तुमच्यामुळंच झालं ना ते आखरी.
अहो आम्ही कुठं अमान्य केलंय,
तुम्ही सांगा, तुम्ही हे केलं नसतं झालं असतं का हे?
आपण निघायच्या टायमाला जे महिन्यापूर्वी केलं असतं तर आम्ही जात नव्हतो ना.
तलाठी तर नाही फिरत जाय गावात, आता तर पुरी समिती फिरून आली, अवखा महाराष्ट्र त्याच कमी आहे, उठला सुटला
आता आम्ही 23 तारखेला बीडला सांगितलं, मुंबईला जाणार आहेत, म्हणले तुम्हाला येऊ देत नाहीत, सगळं क्लिअर करतो आम्ही तोवर. आताशी क्लिअर करायला लागले निघायच्या दिवशी ते आमच्या पाण्याच्या बाटल्या बॉक्स सगळं धान्य कोठरा आल्यावर आता सगळे साहित्य आलं, आता म्हणजे लगेच करू देऊ, आता 2 दिवसात होईल का तुम्हाला?
सरकार होय ते काय करावं आता नाही कलेक्टर.
बघा तुम्हीच सरकार, तुम्हीच म्हणता ते सरकार तसं म्हणलं 20 पर्यंत नंतर तरी कसा न्याय मिळेल आम्हाला?
मी अंदरून नाही ना, बाहेरून आहे ना, अंदर असतो तो मग नाही का?
तुम्ही आतून द्या बाहेरून द्या, पण आम्हाला द्या, आम्हाला द्या, आम्हाला आम्हाला 20च्या आत द्या असं म्हणणं आहे आमचं.
काय करावं नाही.
उद्याच उद्या शपथविधी होऊ नये,
हा, ते आपण नोंदी देऊन देऊ, नोंदी करून देऊ.
नाही नाही प्रमाणपत्र द्यायला लावा सरकारला, पळायला लावा आता 2 दिवसात.
उद्याच उद्या शपथविधी होऊ नये म्हणलं.
प्रमाणपत्र नाही देता येत, काय का प्रमाणपत्र मग काही खरं.
नाही मग नाही थांबत आम्ही, नवीलाच आमचं. म्हणजे याचं काय करावं मग
आणि प्रमाणपत्र आता कसं शक्य आहे?
तुम्ही पहिले हेच मागत.
आम्ही?